जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी पेरू वाटप आंदोलनाची दखल घेत शेतकऱ्यांना न्याय देणारी विशेष मोहीम राज्याला दिशादर्शक असून ही मोहीम शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याची आहे, त्याची जिल्ह्यात जनजागृती होताना दिसत नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने पारनेर तहसील कार्यालयाला निवेदन देण्यासाठी शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे व शेतकरी पारनेर तहसीलवर मोठ्या संख्येमध्ये धडकले होते. दिनांक 7 जानेवारी ते 10 जानेवारी 2024 दरम्यान रस्ता अदालत घेण्याचे परिपत्रकात सूचित करण्यात आले. तरी या अभिनयाची अंमलबजावणी करून जिल्हा अधिकाऱ्यांच्या आदेशाचे पालन करत शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी तहसीलदार गायत्री सौंदाने यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बोलताना काय प्रतिक्रिया दिली आहे शिवपानंदचे प्रणेते शरद पवळे यांनी, याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
थोडी सर या तुम्ही.
नाही,
इकडे थोडं अलीकडे.
याला याला लागून आहे ना, असे उभे राहा याला.
बरं बरं, भिंतीला हो, भिंतीला पाहा.
नाही नाही, याला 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 लागून.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, वा.
म्हणजे असे बरोबर आहे. तुम्ही जास्त लांब गेले.
रस्ता अदालत. महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने शेत तेथे रस्ता व गाव तेथे समृद्धी अभियानाची व उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर पेरू वाटप आंदोलन करत शेवटच्या शेतकऱ्याला शेतरस्त्यासाठी न्याय देण्यासाठी आंदोलन केले असता अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी विशेष परिपत्रक काढत विशेष मोहीम राबवण्याचे 23/12/2023 ते 23/1/2024 पर्यंत तालुका पातळीवर मोहीम राबवण्याचे आवाहन केले असता परंतु कुठेही या आदेशाची परिपत्रकाची अंमलबजावणी या ठिकाणी होताना दिसत नाही. त्या संदर्भात पारनेर तालुक्याच्या तहसीलदार गायत्री सौंदाणे यांना शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे की या परिपत्रकाची अंमलबजावणी व्हावी व प्रत्येक गावात शेतरस्ता समित्या स्थापन करण्याचे या ठिकाणी निवेदन शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आलेले आहे.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.